आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता. Agrowon मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण गाजर, भेंडी, आले, मका आणि उडीद बाजाराची माहिती घेणार आहोत. बाजारातील गाजराची आवक कमीच आहे, त्याचा भावाला आधार मिळतोय. गाजराला बाजारात सध्या उठाव आहे. सततच्या पावसामुळे काही भागात गाजर पिकाला फटका बसला, तसंच अनेक भागात पीक वाढीच्या अवस्थेत आहे. यामुळे सध्याची आवक मर्यादित आहे, त्याचा दराला आधार मिळतोय. सध्या गाजर 1700 ते 2200 रुपयांच्या दरम्यान विकले जात आहेत. गाजराची बाजारातील आवक पुढील काही आठवडे मर्यादितच राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे दरही टिकून राहू शकतात असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. भेंडीचे दर मागील 2 आठवड्यांपासून बाजारात टिकून आहेत. पावसाचा फटका भेंडी पिकाला बसतोय, परिणामी बाजारातील आवक मर्यादित आहे. राज्यातील बहुतांश बाजारांमधील भेंडीची आवक 50 क्विंटलपेक्षाही कमी आहे. केवळ पुणे, मुंबई, नाशिक, नागपूर आणि अमरावती अशा बाजारांमध्ये आवक काहीशी अधिक दिसतीये. त्यामुळे सध्या भेंडीला 2500 ते 3000 रुपये दर मिळतोय. काही बाजारांमध्ये उच्चांकी अधिक आहे. मुंबई बाजारात सरासरी 3300 रुपये दर मिळतोय. बाजारातील भेंडीची आवक काही आठवडे मर्यादितच राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे दरही टिकून राहू शकतात असा अंदाज भेंडी बाजारातील व्यापाऱ्यांनी व्यक्त केला आहे. आले पिकाच्या दरातील घसरणीमुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. मात्र मागील 8 ते 10 दिवसांपासून दरात सुधारणा होतीये. आल्याच्या भावात मागील महिन्याच्या तुलनेत 100 ते 300 रुपयांपर्यंत सुधारणा झाली आहे. सध्या प्रति क्विंटल 2500 ते 3500 रुपयांपर्यंत दर मिळतोय. पावसामुळे आले पीक काढता येत नसल्याने तुटवडा भासत असल्याने दरात सुधारणा झाल्याचं व्यापारी सांगतायत. दर सुधारणेमुळे पुन्हा एकदा आल्याची आवक सुधारते आहे. आल्याला बाजारात मागणी आहे, मात्र आवकेचा दबाव मागील 2 महिन्यात आल्याच्या भावावर दिसून आला. मक्याला देशात चांगली मागणी आहे, मात्र वाढलेलं उत्पादन आणि वाढती आयात यामुळे दरावर दबाव आहे. तसंच ज्या इथेनॉलमुळे मक्याचे भाव मागील 2 वर्षांमध्ये चांगले सुधारले होते, त्या इथेनॉलसाठी आता तांदळाचा पर्यायही उपलब्ध झालाय. त्यामुळे मक्याचे दर एका मर्यादेच्या पुढे सरकले तर मक्याला मागणी होऊन तांदळाला मागणी येऊ शकते, त्यामुळे दर स्थिर दिसतात. सध्या मका 2100 ते 2300 रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. मक्याला देशात चांगली मागणी आहे, मात्र भाववाढीला मर्यादा असल्याचं जाणकार सांगतायत. उडदाचे भाव मागील 2 महिन्यांपासून दबावातच आहेत. एकीकडे राज्यातील बाजारात उडदाची आवक कमी आहे, मात्र वाढत्या आयातीमुळे निर्माण झालेल्या साठ्याचा दरावर परिणाम होतोय. पुढील महिनाभरात देशातील काही बाजारांमध्ये नव्या उडदाची आवकही सुरू होईल, याचाही दबाव दरावर आहे. देशातील बाजारात सध्या उडदाला सरासरी 6300 ते 6700 रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहेत. देशात यंदा उडदाची आयात वाढली, तसंच देशातील उत्पादनही चांगलं राहिलं, त्यामुळे पुरवठा चांगला आहे, याचा दबाव दरावर येतोय. उडदाची आवक खरीपातील माल येईपर्यंत कमीच राहील. देशातील साठ्याचा दरावर दबाव राहील, त्यामुळे भाव पुढील काही आठवडे स्थिर राहू शकतात असा अंदाज उडीद बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. दररोज संध्याकाळी 5 वाजता आपण 5 महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.